काय आपल्याला प्रचार करायचा? आपल्याला एवढं माहिती आहे की आदरणीय साहेब निवडून येणार आहेत, विनायक राऊत साहेब हे 100% निवडून येणार आहेत. हा विश्वास आज आपल्याला या बैठकीत आला आणि बऱ्याच अनेक प्रचार सभा झाल्या, अनेक त्या दिवशी पार्टी ऑफिसचं ओपनिंग झालं, त्यावेळेला पण अतिशय चांगला उत्साह पदाधिकाऱ्यांमध्ये होता. खरं तर आपले विनायक राऊत साहेब डिक्लेअर केले खासदारकीला उभे राहणार म्हणून, पण आपण सगळेजण बघतोय की समोरच्या पार्टीकडनं राऊत साहेबांच्या समोर पडायला अजून त्यांचा कॅन्डिडेटच तयार नाहीये. म्हणजे राऊत साहेबांसमोर उभं राहायचं म्हणजे पडणारा उमेदवार कोण असणार आहे याचं अजून त्यांनी डिक्लेअर केलेलं नाहीये आणि याच्यात आपलं मताधिक्य अजून वाढणार आहे. सगळ्यांनी सांगितलं 2-2.5 लाखाचं मताधिक्य आताच वाटतंय आपल्याला आणि यांचा कॅन्डिडेट अजून तयार नाही म्हणजे ते मताधिक्य अजून वाढणार आहे. खरं तर ह्या सगळ्या बोलायच्या गोष्टी जरी झाल्या, आमच्या रुचीताई इथे आलेल्या आहेत, विनायक राऊत साहेबांची कन्या आमच्या रुचीताई. सगळ्या गोष्टी झाल्या, पण प्रॅक्टिकली आपण थोडा विचार केला पाहिजे की आपण काम कशा पद्धतीने केलं पाहिजे. आज आपण म्हणतो ही महाशक्ती आहे, आपल्याला हिला हरवलं पाहिजे. आज आपण सगळे एकत्र का आलोय? इंडिया आघाडी का झाली आहे? आज आपण महाविकास आघाडी म्हणून सगळे एकत्र का आहोत? तर आज आपल्याला कुठेतरी लोकशाही वाचवायची आहे. आज हे ब्रिटिशांचं तत्व, हिटलरशाहीचं तत्व, सोडा आणि राज्य करा, तोडा आणि राज्य करा, म्हणजे फोडा आणि राज्य करा, हे असं त्यांचं जे तत्व, त्याच्यावर आज आपले नेते मंडळी तोडले. आज खरं तर देशाला आदरणीय पवार साहेबांसारखं व्यक्तिमत्व, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांसारखं व्यक्तिमत्व आपल्या दोन्ही पक्षांना लाभलेलं आहे, आपलं भाग्य आहे. आणि आज आपण कुठेतरी त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आज आपल्या नेत्यांना कुठेतरी त्यांचं चिन्ह काढून घेतलं गेलंय, त्यांच्या पक्षाचं नाव काढून घेतलेलं गेलंय आणि आज आपण कुठेतरी धडपडीने जोरात तिथे ग्राउंडला उतरलं पाहिजे, काम केलं पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. या सगळ्या लोकशाहीला घातक असलेलं हे जे सरकार आहे त्याला पाडण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. तर कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कोणतेही हेवे दावे न ठेवता, म्हणजे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, आप असेल, सर्व घटक पक्षाला एकत्र घेऊन आपण काम केलं पाहिजे. बळकट होईल, इंडिया आघाडी बळकट होईल आणि हे झालं तरच कुठेतरी देशावरचं संकट हे दूर होणार आहे. आणि देशावरचं खूप मोठं भयानक संकट आहे हे मात्र लक्षात ठेवा. आपल्याला हे परत परत का सांगते, कारण हे लोकशाही वाचवायची असेल ना तर हे आपल्याला सगळ्यांना एकीने उतरलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आज जे सगळं दाखवलं जातं टीव्हीवर, गॅरंटी वॉरंटी बघताय ना तुम्ही, हे गॅरंटी वॉरंटीचे दिवस आहे का? काम दाखवा ना तुमचं काय केलंय ते. काम त्यांच्याकडे काहीच नाहीये दाखवायला, त्यांना वॉरंटी द्यायला लागते, गॅरंटी द्यायला लागते. म्हणजे बघा तुम्ही, त्यामुळे हे तुम्ही लोकांना सांगा, कितीतरी अंधभक्त आहेत, किती सांगितलं तरी त्यांच्यावर काही उपयोग होत नाही किंवा काही, तर त्यांना तुम्ही सांगा, त्यांच्या घरातल्यांना सांगा, एक एक माणसाला पकडून त्याचं तुम्ही सतत बोलत राहा. ह्या गोष्टी तुम्ही बोललं पाहिजे, प्रत्येक वेळेला सांगितलं पाहिजे की आपण कुठे वाटचाल आपली चालली आहे, कशा दडपशाही, हुकुमशाही आणि सगळं असं गोड बोलून सगळं राजकारण होतंय, पण काहीही कोकणच्या माणसाला, महिलांना काहीही मिळालं नाही, रोजगार मिळालेला नाही. ह्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. तर याच्यावर आपण कुठेतरी आवाज उठवला पाहिजे आणि सगळे एकत्र झाले तर नक्की आदरणीय खासदार साहेबांची हॅट्रिक ही 100% होईल असा विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावासा वाटतो. खरं तर आम्ही हे जे दौरे केले त्याच्यामध्ये 159 बैठका आम्ही घेणार आहेत आणि साधारण 15 दिवसाचा हा दौरा असणार आहे. त्याच्यामध्ये रोज 10 गावं असणार आहेत, प्रत्येक गावामध्ये 10 अर्धा तास असणार आहे आणि मध्ये 10-10 मिनिटाचा ब्रेक, अशा पद्धतीने वर्किंग केलेलं आहे. तर साहेब मी हे तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आमचा दौरा सुरू होणार. त्याच्यामध्ये आपल्याला तुमचं जे जाहीरनामा असेल किंवा जे प्रचाराचं मटेरियल असेल ते आमचे कार्यकर्ते प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवतील. तुमचे त्या बूथवरती किंवा गावामध्ये जी कोण लोक असतील त्यांची जर आम्हाला यादी मिळाली किंवा संपर्क झाला किंवा ते आमच्याबरोबर, आपण हातात हात घालून काम करूयात. शेवटी एका पक्षात आपण वेगवेगळ्या प्रकारची लोक असतात, पण आता हे सगळे पक्ष एकत्र आल्यावर अजून मतभेद होऊ शकतात, पण थोडंसं आवर घाला मनाला, थोडंसं एक पाऊल आपण मागे यावं, दुसऱ्याला रिस्पेक्ट देऊ, गिव्ह अँड टेक रिस्पेक्ट शेवटी असा असतो. थोडंसं कमी पण घेतलं म्हणून काही होत नाही. शेवटी आपण एका घरात कुटुंबासारखं एकत्रच काम करूया आणि नक्की आपल्याला इथे यश प्राप्त होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करावासा वाटतो.